सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीचा निकाल जाहीर झाला असून या निवडणुकीत भाजपने ऐतिहासिक आणि विक्रमी कामगिरी करत 102 पैकी तब्बल 87 जागांवर विजय मिळवला आहे. या निकालामुळे भाजपने पुन्हा एकदा महानगरपालिकेवरील आपली सत्ता भक्कम केली आहे. या निवडणुकीत काही प्रभागांमध्ये मोठ्या फरकाने तर काही ठिकाणी अत्यंत कमी मतांच्या फरकाने निकाल लागल्याचं पाहायला मिळालं. या निवडणुकीतील सर्वात मोठा विजय प्रभाग क्रमांक 12 अ मध्ये नोंदवला गेला. भाजपचे उमेदवार विनायक कोंड्याल यांनी तब्बल 14,151 मतांनी दणदणीत विजय मिळवला. विनायक कोंड्याल यांना एकूण 16,381 मते मिळाली, तर त्यांच्या प्रतिस्पर्धी शिंदे सेनेचे उमेदवार श्रीनिवास पोतन यांना केवळ 2,230 मतांवर समाधान मानावे लागले. हा विजय शहरातील सर्वात मोठ्या मताधिक्याचा ठरला आहे. तर दुसरीकडे सर्वात कमी मतांच्या फरकानं निकाल लागलेला प्रभाग म्हणजे प्रभाग क्रमांक 3 ड येथे भाजपचे उमेदवार संजय कोळी यांनी अवघ्या 19 मतांनी विजय मिळवला. त्यांनी शिंदे सेनेचे उमेदवार सुरेश पाटील यांचा अत्यंत चुरशीच्या लढतीत पराभव केला.